राज्यातील सर्वात मोठ्या महामार्गांपैकी एक असणारा समृद्धी महामार्ग जो मुंबई ते नागपूर असा आहे. राज्यातील वाहतूक अधिक जलद गतीने होण्यासाठी हा महामार्ग उभारण्यात आला. आता सुद्धा समृद्धी महामार्गाला आणखी एक शहर जोडलं जाणार आहे, पण हा महामार्ग सुरू झाल्यापासून यावर सुरू असलेली अपघातांची मालिका ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत नवीन शहर समृद्धी महामार्गाला जोडणीच्या निर्णयाला मान्यता देण्यात आली आहे. पण अपघातांच्या मालिकांचं काय, यासाठी कोणकोणत्या उपाययोजना आहेत का? चला तर यावर सविस्तररित्या जाणून घेत समृद्धी महामार्गाला जोडलं जाणारं शहर कोणतं आहे हे जाणून घेण्यासोबतच त्याचा फायदा नागरिकांना किती होणार आहे आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींवरही सविस्तर बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. देशातील सर्वात मोठा महामार्ग बनण्याच्या दिशेने असणारा समृद्धी महामार्ग एकूण सातशे एक किलोमीटरचा, दहा जिल्ह्यातून जाणारा, सव्वीस तालुके आणि जवळपास तीनशे ब्याण्णव गावांमधून जाणारा मुंबई ते नागपूर असा हा महामार्ग आहे. याचा आणखी आता विस्तार होणार असून आणखी एक नवीन शहर या महामार्गाशी जोडलं जाणार आहे. पुणे ते शिरूर राष्ट्रीय महामार्गावरील त्रेपन्न पूर्णांक चार किलोमीटर अंतरावरील चार पदरी आणि सहा पदरी उन्नत महामार्गासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेंद्रा औद्योगिक वसाहत ते बिडकीन औद्योगिक वसाहत आणि बिडकीन ते ढोरेगाव सहा पदरी रस्ता निर्मितीला मंजुरी देण्यात आली आहे. मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत देखील या निर्णयाला मान्यता देण्यात आली आहे. हा रस्ता केसनंद गावातून सुरू होऊन शिरूरपर्यंत जाणार आहे. पुढे हा महामार्ग अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर मार्गे समृद्धी महामार्गाशी जोडला जाईल. या महामार्गासाठी सात हजार पाचशे पंधरा कोटी रुपये खर्च येणार आहे. तसेच अहिल्यानगरकडून समृद्धी महामार्गाला जोडणी देण्यासाठी आणखी दोन हजार पन्नास कोटी रुपये लागणार असं देखील म्हटलं गेलंय. म्हणजेच दोन्ही मिळून एकूण नऊ हजार पाचशे पासष्ट कोटी रुपयांचा हा खर्च अपेक्षित आहे. त्यामुळे पुणे ते शिरूर या महामार्गाचा विस्तार आता आणखी वेगाने होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा सहा पदरी उन्नत रस्ता आणि चार पदरी समतल रस्ता तीन वर्षात पूर्ण करा असे निर्देश देखील दिलेले आहेत. याशिवाय पुणे ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाजवळ मोठ्या औद्योगिक वसाहती असल्यामुळे पुढच्या काळामध्ये वाहनांची मोठी गर्दी सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे हे काम तातडीने सुरू करा असंही मुख्यमंत्री म्हणाले. शिवाय नवीन ग्रीनफील्ड सहा पदरी रस्ता करमाड बिडकीन मार्गे समृद्धी महामार्गाशी जोडला जाणार असून या योजनेला प्राथमिक मंजुरी सुद्धा मिळाली आहे. भूसंपादन आणि रस्त्याची कामे लगेच सुरू करण्याचे आदेश देण्यात आले असून या प्रकल्पात पस्तीस किलोमीटर उन्नत रस्त्यांपैकी सात पूर्णांक चाळीस किलोमीटर भागात खास वायडक्ट तयार केलं जाणार आहे आणि खाली समतल रस्ता, त्यावर उन्नत रस्ता आणि सर्वात वर मेट्रो असा हा तीन थरांचा आराखडा असेल. या रस्त्यांमुळे पुणे शिरूर प्रवास अधिकच वेगाने, सुरक्षित आणि सोयीस्कर होणार अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. पण आपण पाहिलंय की समृद्धी महामार्ग सुरू झाल्यापासून त्याचा जसा फायदा झालाय तशीच इथे अपघातांची मालिका देखील सुरू आहे. चला तर त्या आकडेवारीवर सुद्धा एक नजर टाकूया. राज्यातील वाहतूक अधिक सुरळीत आणि जलद गतीने होण्यासाठी उभारण्यात आलेला समृद्धी महामार्ग त्यावरचे वारंवार होणारे अपघात आणि परिणामी वाढतं मृत्यूचं प्रमाण हे भयंकर आहे. समृद्धी महामार्गाचा पहिला टप्पा हा अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नागरिकांसाठी खुला करण्यात आला आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने मार्ग खुला होत गेला आणि पाच जून दोन हजार पंचवीस रोजी इगतपुरी ते आमणे या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण होऊन संपूर्ण महामार्ग हा वाहतुकीसाठी पूर्णपणे खुला करण्यात आला. डिसेंबर दोन हजार बावीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या तीन वर्षात महामार्गावर तब्बल चारशे तेवीस अपघात झाले असून त्यामध्ये तब्बल तीनशे पंच्याऐंशी जणांचा मृत्यू झाल्याचं हे मी नाही तर ताज्या आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. विशेषतः जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या नऊ महिन्यांच्या काळात मागील वर्षाच्या तुलनेत अपघातांमध्ये तब्बल सव्वीस टक्के वाढ झाल्याचं चिंताजनक चित्र देखील समोर आलंय. दोन हजार तेवीस साली या महामार्गावर एकूण एकशे चौतीस अपघात नोंदवले गेले होते. यामध्ये एक्क्याऐंशी गंभीर अपघातांमध्ये एकशे एक्कावन्न प्रवाशांचा मृत्यू झाला. दोन हजार चोवीस मध्ये अपघातांची संख्या वाढून एकशे सदतीस वर पोहोचली. त्यामध्ये शहाण्णव गंभीर अपघातांमध्ये एकशे सव्वीस जणांचा बळी गेलाय. तर जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान समृद्धी महामार्गावर एकशे चार अपघातांमध्ये ब्याण्णव जणांचा मृत्यू झाला होता. मात्र यंदा फक्त जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अपघातांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत एकशे चार वरून एकशे एकतीस झाली असून एकशे सात जणांच्या मृत्यूची नोंद झाली असून तब्बल सोळा टक्के अपघातांच्या संख्येत वाढ झाली आहे. या महामार्गावर वारंवार अपघात होण्याची कारणं म्हणजे सरळ, रुंद आणि अडथळे विरहित रस्ता असल्यामुळे अनेक वाहनचालक अतिवेगानं वाहनं चालवतात. वेग मर्यादा न पाळल्याने गाडीवरील नियंत्रण सुटण्याची शक्यता वाढते आणि गंभीर अपघात घडतात. लांबचा एकसारखा रस्ता असल्यामुळे चालकांना झोप येणे आणि थकवा जाणवणे हेही मोठं कारण मानलं जातंय. याशिवाय काही वाहनं रस्त्यावरच थांबवणे, बेकायदेशीर पार्किंग, अचानक लेन बदलणे, इंडिकेटर न देणे यामुळे मागून येणाऱ्या वाहनांना धडक बसते. शिवाय अतिवेगामुळे टायर दाबून फुटण्याचाही घटना याआधी घडलेल्या आहेत. तर काही ग्रामीण भागांमध्ये रस्त्यांवर अचानक जनावर आल्याने देखील अपघात घडतात. या सगळ्या कारणांनी समृद्धी महामार्गावर अपघातांचं प्रमाण वाढत चाललंय. एकूणच प्रशासन कितीही सांगत असलं तरी लोकांच्या निष्काळजीपणामुळे अशा घटना घडतात हे देखील नाकारता न येण्यासारखं आहे. त्यामुळे आता समृद्धी महामार्ग हा हायस्पीड एक्सप्रेसवे असल्याने या महामार्गावर स्पीड मॉनिटरिंग प्रणाली, कॅमेऱ्यांची संख्या वाढवणे आणि वेग नियंत्रणासाठी कठोर दंडाची अंमलबजावणी तसेच वाहतूक विभाग व शासनाने नियमांचं कडक पालन, सतर्कता मोहीम आणि गती नियंत्रण तंत्रज्ञान वाढवण्याची गरज आहे. दरम्यान मुंबई पुणे एक्सप्रेसवे प्रमाणे समृद्धी महामार्गावर सुद्धा अपघात रोखण्यासाठी I T M S प्रणाली उभारली जाणार आहे. याद्वारे महामार्गावर सातशेहून अधिक सीसीटीव्ही बसवले जातील. महामार्गावर दोनशे ठिकाणी विजेची उपलब्धता असेल. मात्र पहिल्या टप्प्यात दोनशे पन्नास किलोमीटर मार्गावर I T M S प्रणाली सुरू करण्याचा उद्देश आहे. त्यातून वाहनांच्या वेगावर मर्यादा आणली जाईल असं M S R D सीचे सहव्यवस्थापकीय संचालक राजेश पाटील यांनी म्हटलंय.
त्यामुळे देशातील सर्वात मोठा महामार्ग बनण्याच्या दिशेने असणाऱ्या समृद्धी महामार्गावर जोपर्यंत काटेकोर नियमांचं पालन होत नाही तोवर ही अपघातांची मालिका संपणार नाही आणि सर्वसामान्यांच्या मनातील भीती देखील यामुळे संपणार नाही. म्हणूनच हा बदल घडण्यासाठी आणि समृद्धी महामार्गाबद्दलची ही नकारात्मक प्रतिमा बदलण्यासाठी सरकार कोणती भूमिका घेतं, काय पावलं उचलतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. तुर्तास आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रकल्पाच्या माहितीसोबत. मात्र तोपर्यंत तुम्ही अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.